आदिवासी एकता परिषद आणि आदिवासी समन्वय मंच भारत संलग्न संकल्प आदिवासी युवा जागृती संघटना महाराष्ट्र राज्य पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आयोजित सातवे राज्यस्तरीय आदिवासी युवा सांस्कृतिक संमेलन खासदार राजेंद्र गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत राजीव गांधी मैदानावर संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ होते, मात्र ते गैरहजर असल्यानं खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या संमेलनासाठी प्रमुख पाहुणे आमदार विनोद निकोले, आमदार निवास वनगा, आमदार राजेश पाटील या लोकप्रतिनिधींनी कार्यक्रमाला पाठ दाखवली. या संमेलनामध्ये ते देखील गैरहजर होते. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी मिरवणुकीत आपली हजेरी लावली. सभापती पंचायत समिती जव्हार विजया लहारे हे स्वागत अध्यक्ष असताना त्यांनी आपली उपस्थिती दर्शवून पाहुण्यांचं विशेष स्वागत केलं. त्याचबरोबर ब्राझील इथून आलेले पोर्तुगीज पर्यटक डॉक्टर सिंथिया जेवियर्स या महिलेनं जव्हार इथं सांस्कृतिक आदिवासी संस्कृतीचा आढावा घेऊन विशेष कौतुक केलं. त्यांचं या कार्यक्रमात मान सन्मानानं आदिवासी समाजातर्फे विशेष स्वागत करण्यात आले. दिनांक एकोणतीस आणि तीस डिसेंबर या दोन दिवसात सातवे राज्यस्तरीय आदिवासी युवा सांस्कृतिक संमेलन पार पाडण्यास चेतन खंबाईत, रवी बुधरसर, भावना ताई पवार, मनोज कांबळी, प्रवीण पवार आणि सर्व सहकारी आदिवासी बांधवांनी दोन दिवसात चांगलीच मेहनत करून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. जव्हारवरून जहीर हमीद शेख यांचा रिपोर्ट.